नरंदे तालुका हातकणंगले येथे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचं आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी नरंदे येथील महादेवराव माने यांच्या परिवाराच्या वतीने सदर पालखीचं स्वागत करण्यात आलं. सदर पालखीच्या दर्शनासाठी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील आमदार अशोकराव माने, खासदार धैर्यशील माने तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली. यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, तर अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान यावेळी केलं. यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी दर्शनासाठी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातून हजारो भाविकांनी आपली उपस्थिती नरंदे येथे दाखवली होती. सदर पालखीच्या आगमनाच्या वेळी फटाक्यांची आतिषबाजी व ढोल ताशांच्या गजराने परिसरातील वातावरण धार्मिक बनलं होतं. यावेळी महादेवराव माने यांच्या परिवाराच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविकांचं स्वागत व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.
नरंदे येथे संपूर्ण भारत देशाचा आराध्य दैवत असणारे अक्कलकोट स्वामींची पालखी आज नरंदे इथं महादेवरावजी माने यांच्या घरी विराजमान झालेली आहे. सदर पालखीचं दर्शन घेण्यासाठी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने आज भाविक इथे दाखल झालेले आहेत. सदर पालखीची एक मोठी परंपरा कोल्हापूर जिल्ह्याचा हातकणंगले तालुक्यात असून दत्त जयंतीचे औचित्य साधून सदर स्वामींच्या पालखीचे इथं आगमन आज झालेलं आहे. सदर पालखींच्या आगमन सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय असेल, गावातील शैक्षणिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर इथं उपस्थित राहिलेले आहेत. सदर पालखी आज इथे विराजमान होणार असून सकाळी तिचा प्रवास कुंभोज मार्गे सुरू होणार आहे. तरी सदर पालखीचे मानकरी सर्व सालकरी इथं उपस्थित आहेत. महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची नरंदे येथे उपस्थिती आज या नरंदे गावाला एक धार्मिकतेचं रूप प्राप्त करून देत आहे. धन्यवाद.